Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नमस्कार, आवाज जनतेचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपल्याकडे आज महिलांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारं एक व्यक्तिमत्व आणि उल्लेखनीय कामगिरी करणारं नेतृत्व म्हणजे विद्याताई कर्पे ह्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तर मी Awaj Jantecha या चॅनलमध्ये त्यांचं मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद.
नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर आपल्याकडे युगंधरा ग्रुपच्या माध्यमातून तुमचं जे काम चालतं त्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना ऐकायला देखील आवडेल की युगंधरा ग्रुपची स्थापना केव्हा झाली आणि वाटचाल कशी होती?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की आमचं यु युगंधराच्या आधी सार्वमत नजराणा महिला मंच याची मी जिल्हाध्यक्ष होते. तर त्यावेळेस आम्ही तळागाळातल्या ज्या महिला आहेत तर त्यासाठी सोनार साहेबांनी आम्हाला असे कार्यक्रम द्यायचे. पण त्याचे सोनार साहेब गेल्यानंतर थोडासा गॅप पडला आणि त्याच्यानंतर आम्ही मग आमच्या म्हटलं घरापासून सुरुवात करावी की ज्या महिला आहेत तळागाळातील तर त्यांचे सुप्त गुण बाहेर येण्यासाठी किंवा जे हे असतील अपंग, वृद्ध आणि परत जे शैक्षणिकदृष्ट्या ज्यांना गरज आहे अशा लोकांना आम्ही मदत करण्यासाठी हा मंच युगंधरा उभारण्याचं ठरवलं. तर त्यावेळेस आम्ही फक्त चार जणी होतो की आपण कसं करायचं ना एवढं, म्हणजे आपल्या घरापासून सुरुवात करायची म्हणजे की आपल्याला बाहेरचे लोक तर काय कार्यक्रमाला आपल्याला काही देणार नाही योगदान, त्याच्यामुळं आम्ही जशी आपली भिशी चालू असते तर त्याचप्रमाणे आम्ही चार जणी म्हणजे डॉक्टर हे आपल्या वर्षा पाटील असतील किंवा गीता जग्गी, नंतर मंगल सुराणा, शुभांगी शिंदे, मंजुषा धावडे, म्हणजे ह्या ज्या आहेत ह्या आम्ही पाच सहा जणी एकत्र आलो आम्ही. आणि दर महिन्याला आम्ही एक ठराविक रक्कम जमा करून हे जे काही इव्हेंट आहेत तर ते त्याच्यात आम्ही करायला सुरुवात केली. तर दोन हजार तेरा साली आम्ही ह्या सव्वीस जानेवारी दोन हजार तेरा या दिवशी आम्ही आमच्या युगंधराचं सामाजिक आणि सांस्कृतिक ग्रुप तर ह्याचं निर्माण केलं. आणि त्यावेळेसपासनं जे काही म्हणजे आम्ही इव्हेंट केले तर हे पूर्ण जे काही म्हणजे समाजामध्ये आपण म्हणतो ना की खूप समाजामध्ये असे लोक आहेत की त्यांना म्हणजे सगळी शैक्षणिक अशी गरज, वैद्यकीय गरज असेल किंवा कुठे वृद्ध असतील त्यांना काही वस्तूंची गरज असते, तर असं ठिकठिकाणी आम्ही म्हणजे त्यांना मदत करत गेलो. कोरोनामध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ पंधरा दिवस आमची बस त्यांना दिली आणि पूर्ण वाड्यांवस्त्यावरचे पेशंट तपासले कोरोनामध्ये. आणि आमच्या युगंधराच्या महिलांनी की ज्यावेळेस सगळ्या महिला किंवा जेंट्स कोरोनामध्ये घरामध्ये होते त्यावेळेस आमच्या महिलांनी अगदी रस्त्यावर जाऊन त्यावेळेस सगळं बंद असताना पोलीस लोकांना नाश्ता वगैरे पुरवण्याचं काम केलं. तर त्यावेळेस देखील आम्हाला युगंधराला दिल्लीच्या एका ट्रस्टने आम्हाला पुरस्कार दिला. म्हणजे असे खूप आम्ही हे करतो, इव्हेंट करतो युगंधरामार्फत.
म्हणजे युगंधरामार्फत आपले उपक्रम चालतात.
चालतात, हो.
उपक्रमांच्या माध्यमातून आपले खूपच म्हणजे चांगल्या पद्धतीचे सामाजिक हे उपक्रम आहेत.
हो हो.
परंतु या उपक्रमांच्या माध्यमातून महिला एकत्रित करण्याचं किंवा संघटन करण्याचं एकमेव कार्य हे कशा पद्धतीने केलं तुम्ही?
मग आता आम्ही काय केलं की म्हणजे याच्यामध्ये ज्यांना काही महिलांना याच्यामध्ये सदस्य म्हणून महिला आम्ही घेतल्या, तर आज जवळजवळ आमचा एकशे तीन महिलांचा ग्रुप आहे. याच्यामध्ये सगळ्या डॉक्टर, इंजिनियर, ज्या काही शिक्षिका असतील, कुठं कुठं कार्यक्षेत्रामध्ये ज्या ज्या वेगळ्या काय सगळ्या जणी आमच्यामध्ये आहेत. आणि यामार्फत आम्ही सगळ्या म्हणजे जे तळागाळातले ज्या महिला आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत किंवा त्यांना बचत गट काढून देणं किंवा त्यांना असं कर्ज पुरवठा त्या बचत गटातून करणं, असे आम्ही वेगवेगळे उपक्रम आम्ही घेतलेले आहेत. आणि परत त्यांचे सुप्त गुण, ज्यावेळेस आपण म्हणतो की ही महिला घराचा उंबरा ओलांडून बाहेर नाही आली तर तिच्यासाठी मग काय असं, तर आम्ही तिला म्हणजे असं बोलवतो. मग तिला आम्ही नाही तू बोलायचं नाही, तू ये ना, तू ही रांगोळी तू काढायची किंवा तू तू कशात आहे. आता प्रत्येक महिला कशान कशात तरी क्षेत्रात असते, कोणी स्वयंपाकात असते, कोणी गाण्यात असते, कोणी रांगोळीत असते, कशात तरी महिला निपुण असते. मग तिचे गुण कसे आम्ही हे करणार, तर तसे अशा पद्धतीने आम्ही म्हणजे त्यांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणून त्या महिलेला आम्ही एक महत्त्वाची भूमिका पार पाडण्यासाठी हे केलेलं आहे.
तर मला काय सांगायचंय की आज आपली ही जी आहे युगंधरा ग्रुप जी आपण स्थापन केला, तर या हा स्थापन करण्याच्या मागे अनेक महिलांचा हात आहे.
हो,
पण आता जे आपल्याकडे तुम्हाला खूप स्टेट स्टेट लेवलचे प्रोजेक्ट वगैरे आपण केलेत आणि त्याच्यानंतर त्याच्यातले बरेचसे याच्या इव्हेंटला तुम्हाला प्रोजेक्टच्या माध्यमातून पुरस्कारही मिळालेत.
मिळाले. हो.
तर मला असं वाटतं या पुरस्काराच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल, म्हणजे पुरस्कार मिळालेत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं बुवा, ही तुमची प्रतिक्रिया एक थोडक्यात सांगायला.
पण आता म्हणजे हा की पुरस्कार मिळाले म्हणजे आपलं कामाची शाबासकी असते ती, पण आपली जबाबदारी वाढते की आपल्याला चला आता पुरस्कार मिळालेला आहे.
हम्म
मग आता समजा आता मागच्या महिन्यामध्ये अहिल्याबाईचा पुरस्कार मला मिळालेला, पण मग त्यांचे जे काय आहेत कार्य, तर त्यांचं कार्य समाजापर्यंत, समाजातील ज्या ज्या म्हणजे कोणाला माहीत नाही आज अहिल्यादेवी होळकरांचं कार्य काय आहे तर ते माहीत नाही, तर ते कार्य आपण सर्व महिलांपर्यंत पोहोचवणं हे मुख्य झालं.
बरोबर,
आणि ज्यावेळेस आपण तो पुरस्कार घेतो तर त्याच्या मागं देणाऱ्याचं पण काहीतरी हे असते की आपली जबाबदारी असते की तुम्ही अजून म्हणजे मोटिवेट होतं ना माणूस ही करायला, ते त्याच्यामुळं आम्हाला ते एक थोडंसं टॉनिक वाटतं युगंधरासाठी असं.
हो.
तर युगंधराच्या माध्यमातून आपण भरपूर असे उपक्रम राबवले ते आपल्याला नॅशनल लेवलचे अवॉर्ड्स वगैरे पण मिळाले ते.
राबवलेले. हो.
परंतु मला असं वाटतं की या युगंधरा ग्रुपच्या माध्यमातून एक महिला ग्रामीण भागात आता राहुरी फॅक्टरीतील महिला असतील तर ह्या महिला एक ना घराचं चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित न राहता आज त्याच्या बाहेर पडल्या ते युगंधरा ग्रुपच्या माध्यमातून, ते श्रेय तुम्हाला आज दिलं जातंय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां. हम्म. नाही, ती श्रेय मी एकटी घेणार नाही. माझ्या सगळ्या युगंधराच्या जेवढ्या पदाधिकारी आहेत, सदस्य यांना मी देते, कारण सगळ्यांचा त्याच्यामध्ये म्हणजे सहभाग आहे आणि या सहभागातूनच आम्ही सगळं करतो. आणि फक्त युगंधराच नाही तर मी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेची विभागीय अध्यक्ष आहे. नंतर मी समता महात्मा फुले समता परिषदेचं पण काम करते, ओबीसींचं पण काम करते. आणि मेन म्हणजे की मानवाधिकार संघटनेची मी जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने द एखाद्या महिन्यात एक दोन तरी केसेस अशा असतात की त्यांचे नवरा बायकोचे भांडणं असतील किंवा अदरवाईज सासू सासऱ्यांचं असेल किंवा म्हणजे असं नाही का बांधावरून भांडणं काही पण असलं तरी आम्ही म्हणजे ते भांडणं मिटवण्याचा खूप म्हणजे प्रयत्न केला आणि आम्हाला यश पण आलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि कसं असतं ना की ओबीसीमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो तर त्यांच्या काय समस्या आहेत, ओबीसींच्या महिलांच्या काय समस्या आहेत किंवा विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपच्या समस्या असतील किंवा त्यांना वैद्यकीय सेवा आणि त्याच्यानंतर शैक्षणिक जे काही असेल तर ते आम्ही त्यांना म्हणजे माहिती कुठून कुठून माहिती करून त्यांना आता स्कॉलरशिप ही आहे. समजा आता एखादी स्कॉलरशिप आहे तर ओबीसीच्या लोकांना माहीत नसते की इकडे कॉलर अशी स्कॉलरशिप आहे, तर आम्ही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतो आणि असे वेगवेगळे उपक्रम घेतो ओबीसींचे पण. न त्याच्यानंतर मी वधूवर मेळावे पण घेतलेले आहेत की जेणेकरून म्हणजे आपल्याला आता जर फास्ट युगी म्हणतात ना की सगळ्याच पालकांना जमत नाही की ह्या गोष्टी करायला, कारण सगळं म्हणजे आर्थिक याच्यामध्ये गुंतलेले असतात पालक.
हो.
तर आम्ही तर त्याच्यासाठी की शिर्डी येथे वधूवर मेळावे पण घेतलेले आहेत की जेणेकरून सर्व वधूवरांची एकत्र गाठ म्हणजे होऊन की त्यांना ते वेळेचं हे होतं ना, म्हणजे त्या वेळेमध्ये त्यांना बघायला पण भेटतात सगळे आणि एक काळाची गरज झालेली वधूवर मेळावे, त्याच्यामुळे असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेतो.
हो, बरोबर. तर आपल्याकडे जे आता ज्या नवीन महिला आहेत, ज्या आजही घरात आहेत, अशा महिलांसाठी आपलं एक समोर तुमच्या समोरील जे आता नवीन तुम्ही जे आव्हान निर्माण करणार आहेत त्याबद्दल तुम्हाला एक अशा ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत ज्या आजही त्यांना चूल आणि मूल इथपर्यंतच त्या मर्यादित आहेत, तर अशा महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल या मुलाखतीच्या माध्यमातून?
आता नवीन ज्या महिला आहेत, तर आजचं युग जे आहे हे शैक्षणिक युग आहे, सगळ्या महिला शिकलेल्या आहेत, सगळ्या महिला म्हणजे आपण म्हणतो, पण आजची जी पिढी आहे तर ही शैक्षणिक पिढी आहे. त्याच्यामुळं आजच्या पिढींना ही समाजसेवा करण्यासाठी फार काय वेळ नसतो, कारण आपला संसार भला आणि आपला माणसं भली एवढं आजची नवीन पिढी आहे. पण त्याच्यातून देखील आम्ही त्यांना म्हणजे कार्यप्रवृत्त करतो, तुम्हीही थोडंफार केलं पाहिजे. ज्या समाजामध्ये आपण जन्मलेलो आहे की आपण म्हणतो सामाजिक बांधिलकी निर्माण करतो आम्ही की नाही तुम्ही पण समाजाच्या प्रवाहामध्ये येऊन की समाजामध्ये आपण म्हणतो की आज खूप ही पिढी शिकलेली आहे आणि महिला सक्षम झालेली आहे, स्वातंत्र्य आहे महिलेला. पण याच्यामध्ये म्हणजे आपण म्हणतो जसं नाण्याला दोन बाजू असतात, बरोबर ना, तर तसं आजची महिला जरी सुशिक्षित असेल आणि ती जरी तिच्या पायावर उभी असेल तरी पण महिलांना तेवढी म्हणजे स्वातंत्र्य नाही महिलांना. आणि असं म्हणायचंय की आजची महिला ही सुरक्षित नाहीये, बरोबर.
बरोबर.
कारण कसं आहे ना, काही जरी करायचं असेल तर महिलांना आधी सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. समजा आता कुठं जायचं असेल महिलेला, समजा आमच्या पण महिला आहेत, कुठं जायचं असेल तर नवरा काय म्हणतो की नाही तुम्ही किती वाजेपर्यंत येणार किंवा काय, असं म्हणजे हे सगळे घरगुती वातावरण असं जरी स्वातंत्र्य मिळालेलं आहे महिलेला आणि आपण म्हणतो पन्नास टक्के आरक्षण भेटलेलं आहे महिलेला, पण त्याचा फायदा किती होतो आणि त्यातल्या त्यात कसं घरामधून महिलेला किती त्याच्यासाठी सहभाग, म्हणजे नवरा काय म्हणतो, सासू सासरे काय म्हणतील किंवा मुलं काय म्हणतात, तर ते हे पण एक महत्त्वाचं असतं. आणि जेवढं घरातून सपोर्ट होईल महिलेला तर तेवढी ती समाजकार्यामध्ये जास्त असते. जर घरातून सपोर्ट नसेल तर महिला हे कार्य करू शकत नाही.
मग तुम्ही जेव्हा ग्रुपची सुरुवात केली आपल्या युगंधराच्या माध्यमातून, तेव्हा तुम्हाला म्हणजे कुटुंबाचा प्रतिसाद कसा होता, म्हणजे पाठिंबा थोडक्यात कसा होता?
हां हां हो एकदम हो. कारण आतापर्यंत मी जे पंधरा सोळा वर्ष सामाजिक का कार्य करते, म्हणजे कुठल्या पण क्षेत्रामध्ये असू दे, तर ह्याच्यामध्ये घरच्यांचा सहभाग आहे. माझे मिस्टर यांचा मला खूप आहे, मुलं माझी आणि मुलगी पण यांचा खूप सहभाग आहे की कुठेही जायचं असेल, आता तुम्ही बघितलं असेल आत्ता पण म्हणजे कसं हे करतात, प्रत्येक गोष्टीला सपोर्ट असतो त्यांचा मला. माझ्या मिस्टरांचा तर मी जिथं जाईल तिथं माझ्याबरोबरच असतात, म्हणजे असं.
तर आपण आजही आपण आज समाजामध्ये पाहतो तरी महिलांकडे बघण्याचा आजचा दृष्टिकोन आहे ना सर्वात म्हणजे कमी दर्जाचा आहे, आजही असं लेखलं जातं.
हम्म. हा
परंतु या सर्व म्हणजे ही सर्व आज दृष्टिकोन असून सुद्धा आज तुमच्याकडे तुम्ही एवढं युगंधरा ग्रुपचं काम करताय, तुमच्या माध्यमातून अनेक महिला एकत्रित आल्यात, घराच्या बाहेर पडल्यात आणि अनेक महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून अनेक व्यवसाय निर्माण झालेत.
हम्म. निर्माण झाले.
तर त्या माध्यमातून तुम्ही आता येणाऱ्या पिढीला म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी तुमचा काय अनुभव कसा असेल, म्हणजे काय येणाऱ्या पिढीला तुम्ही कसं ट्रीट कराल की येणाऱ्या पिढीने काय केलं पाहिजे? आत्ताच्या ज्या महिला आहेत नवीन, आता ज्या नवीन आपण म्हणतो, नवीन म्हणजे आता लग्न होऊन माय सासरी आलेल्या ज्या महिला आहेत त्यांनी घरात न बसता बाहेर पडलं पाहिजे असं, तर मग तुम्ही त्यांच्यासाठी काय प्रयत्न करतात समजा?
नाही. हं. हं, हं. हो, कारण नाही, आत्ताची जी पिढी आहे, मी तर सांगितलं तुम्हाला मगाशीच की शिक्षणाने प्रगल्भ झालेली पिढी आहे ही, म्हणजे महिला असू दे किंवा जेंट्स लोक असू दे, तर ह्या ज्या महिला आहेत तर यांनी कसं आहे की तुम्हाला घराच्या बाहेर पडून की समाजामध्ये काय चाललेलं आहे, तुम्हाला नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आज ती काळाची गरज आहे. पूर्वीसारखं नाही राहिलेलं आता महिला की महिला घरात बसणार आणि नवरा कमावणार असं नाही राहिलं. कारण प्रत्येक बाई शिकलेली, तिला पण वाटतं मी तरी काहीतरी करावं असं प्रत्येकीला वाटतं.
बरोबर.
पण मला म्हणायचं आहे की तुम्ही बाहेर पडा, पण घरच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत तर त्या घरच्या जबाबदाऱ्या पूर्णपणे तुम्ही त्या आधी पार पाडा आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर पडा. आता काय झालेलं आहे की ज्या काही आपल्या मुली असतील, बरोबर, की त्यांच्याकडं मुलं असतील त्यांच्याकडं पण लक्ष देणं हे फार गरजेचं आहे आज. आणि आज आपलं फोन, इंटरनेट याद्वारे खूप काही समाजामध्ये असं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे की जेणेकरून मुली असतील की त्यांच्यावर बंधनं काही घालायला पाहिजेत. कारण काही मुलींचं असं आहे की फ्रीडम दिल आपण देतो त्यांना, पण त्याचा गैरफायदा काही काही आपण समाजात बघतो आता की खूप मुली काय काय म्हणजे सोडून आईवडिलांना सोडून दुसरीकडे जातात वगैरे, तर त्याचं पण म्हणजे हे होतच ना पालकांना. तर ह्या नवीन पिढीने हे सगळं डोक्यात घेतलं पाहिजे की आपण काय केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या घराला त्याचं म्हणजे हे वाटणार नाही असं. तर आणि तुम्ही आता म्हणता की ही जी पिढी आहे नवीन पिढी, तर ह्या पिढीने सगळ्यात आधी की आपले आईवडील जसे आहेत तसेच आपले सासू सासऱ्यांना पण जपलं पाहिजे, हे मेन आहे. आजच्या म्हणतात ना आता हे सगळं वातावरण वेगळं झालेलं आहे. आणि एक मला म्हणायचे की मुलगी लग्न होऊन जाते दुसऱ्या घरी ना, तर त्यावेळेस पहिल्यासारखं नाही राहिलं आता. कारण फोनद्वारे की सतत मुलीला फोन करणं वगैरे हे जे काही प्रकार आहेत तर हे मुलीच्या आईने हे बंद करायला पाहिजेत. सारखं सारखं फोन करून हस्तक्षेप नाही करायला पाहिजे मुलीच्या संसारामध्ये पण, हे एक मेन कारण आहे. म्हणजे आत्ताची जी पिढी आहे तर त्याला मी हे सांगते, बरोबर की नाही? आणि हा महत्वाचा.
म्हणजे हा फार महत्वाचा संदेश.
आणि कसं असतं ना की आजचे जे घटस्फोट होत आहेत तर ते तुम्ही बघा सगळीकडं की आई जास्त मुलीला आपल्याला हे करते. मला काय म्हणायचं की जे पूर्वी होतं सातच्या आत घरात, बरोबर आहे, तर ते सुद्धा काही दृष्टीने आता वाटायला लागलं की तेच बरोबर होतं.
बरोबर.
म्हणजे आपण जुन्या विचारांचा म्हणजे वारसा देखील जपला पाहिजे काही काही ठिकाणी. आणि कसं असतं, काही ठिकाणी खूप फ्रीडम दिलं जातं, काही ठिकाणी अजिबातच फ्रीडम दिलं जात नाही, बरोबर आहे ना. आता महिला असते की एक वाक्य माहीत असेल की म्हणतात ना, ए पोरी तुझ्या नाकात दोरी.
बरोबर.
तर ज्यावेळेस ती लहान असते तर त्यावेळेस ते आई वडिलांचं हे असतं ना, तिला धाक असतो, बंधनं असतात, ती बंधनं चांगल्यासाठीच असतात.
बंधनच.
पण नंतर ती ज्यावेळेस तारुण्यात जाते त्यावेळेस नवरा इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, हे नको करू. मग काही काहींना, काही महिलांना अजून खूप त्रास आहे. ज्यावेळेस समाजामध्ये आम्ही फिरतो आणि त्यावेळेस कळतं की खरंच सुशिक्षित महिला असते. आता माझे मिस्टर इरिगेशनमध्ये होते तर आमची सारखी बदली व्हायची. तर असा म्हणजे आपण ग्रामीण भागामध्ये जसं बघितलं तर महिलांना खूप म्हणजे खूप मानसिक त्रास आहे. आणि तो त्रास ज्यावेळेस ती महिला अशी हे होत नाही ना की तो त्रास म्हणजे वारंवार, मग ते तेच बाळकडू जे आहे ते आपल्या मुलींना दिलं जातं. आम्ही असं म्हणत नाही की मुलींना तुम्ही फ्रीडम देऊ नका, द्या, पण त्या मुलीचं प्रत्येक म्हणजे याच्यावर तुम्ही लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. आणि मुलीच्याच कशाला, मुलांच्या याच्यावर पण लक्ष ठेवलं गेलं पाहिजे ना. आज समाजामध्ये जे काय घडतंय तर जर तुम्ही मुलींना म्हणता घराच्या बाहेर पडू ना, म्हणजे सातच्या आत तुम्ही घरात या, तसं तुम्ही मुलांना देखील सांगितलं पाहिजे या गोष्टी, तरच आपला समाज कुठेतरी म्हणजे स्थिर राहील. कारण हे जे काही वातावरण सगळं झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये
मॅडम, तुम्ही आजच्या पिढीला हा खूप छानसा संदेश दिलेला आहे की आपण जसं मुलीला म्हणतो की सातच्या आत मुलीनं घरात आलं पाहिजे, तसं मुलांना देखील सातच्या आत घरात आलं पाहिजे.
हा हो मुलांना देखील घरात आलं पाहिजे, बरोबर आहे, नियम तितकाच लागू झाला पाहिजे.
हा नियम तितकाच लागू झाला पाहिजे. तर मॅडम, तुमच्यासोबत चर्चा करून मला तरी असं जाणवलंय की तुम्ही फार मोठं तुमच्या ग्रुपचं, युगंधरा ग्रुप ग्रुपचं कार्य आहे की अनेक ठिकाणच्या महिला एकत्रित करून आपण जे संघटन निर्माण केले आणि एक महिलांचा एक असा एक हो समूह तयार केलाय, त्याबद्दल आपली जी प्रतिक्रिया आहे त्यापासून त्या म्हणजे त्याच्या माध्यमातून असं जाणवतं की तुमचं हे कार्य खूप मौलिक आहे, आजच्या काळाला ती गरज आहे.
हम्म. समूह हम्म हम्म. हो.
तर नक्कीच तुमचा हा संदेश आम्ही आमच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून महिलांपर्यंत.
आणि प्रत्येक महिलेनी हे करायला पाहिजे की आपण स्त्री स्त्रीच नाही म्हणजे कुठला पण जन्म असू दे, की आपण जन्माला आलो तर तो संघर्ष करण्यासाठी जन्माला आलेलो आहे आपण, बरोबर की नाही.
हो, नक्कीच नक्कीच.
आणि प्रत्येक महिलेच्या जीवनामध्ये संघर्ष आहेच, असणारच आहे संघर्ष, पण त्या संघर्षाला समर्थपणे म्हणजे तोंड द्यायला ती म ती जी महिला आहे तर तिने असं नाही की नाही मला दुःख झालंय मी घरातच बसते किंवा असं नाही करायला पाहिजे, की प्रत्येक याच्यामध्ये तिने समर्थपणे प्रत्येकाला तोंड दिलं पाहिजे, तरच ती भक्कम पायावर उभी राहणार आहे आजची महिला.
प्रत्येकाच्यात तिला हे आहेत ना, समाजामध्ये काम करत असेल महिला तर तिला नाव ठेवलं जातं, किंवा त्याच्यानंतर समजा ती घराच्या बाहेर उत्तेजा काही उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून घराबाहेर पडण्याचा जर तिने प्रयत्न केला तर घरातल्यांचं त्याचं म्हणजे सपोर्ट असेल तर ठीक, नाही तर घरामध्ये पण क्लेश होतातच ना. म्हणजे हे असे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि महिलेला की असं आहे, वि स खांडेकरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कुठलाही तुमच्यावर दुःख असू द्या, नाही का, आपण म्हणतात की नकाराचे तत्वज्ञान जर समजा आपण डोक्यात घेतलं आणि हे करलो तर ते कधीच आपल्याला सक्सेसपणा येत नाही. तर मला एवढं सांगावंसं वाटतं की प्रत्येक महिलेनी की स्वतः किती पण आपण म्हणतो की नाही मला हे असं झालेलं आहे, नाही मला हे की मी नाही म्हणजे असं त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही, म्हणजे नकाराचं तत्वज्ञान असतं ना ते, तर नाही. तर वि स खांडेकरांची हे आहे की तुम्ही म्हणतात ना की तुमचं समजा एखादं स्वप्न जर भंगलेलं असेल, भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळण्यासाठी मनुष्य जन्माला येत नाही, तर त्याच तुकड्यावरून रक्ताळलेल्या पावलांनी त्याला दुसऱ्या स्वप्नामागं धावायचं असतं. हे तुम्ही आपल्या जीवनामध्ये करा. कुठलं पण संकट येऊ दे, समर्थपणे तोंड द्यायचं त्याला. त्याच्यामध्येच म्हणजे आज आता महिला दिन आहे, तर ह्या महिला दिनाच्या याला पण मी महिलांना हेच सांगू शकते की दुःख किंवा काय संकट ते तुमच्यावर येणारच आहे, पण ते तुम्ही त्याला म्हणजे समर्थपणे त्याचा हे केला पाहिजे, सामना केला पाहिजे.
म्हणजे आजच्या महिलांना मॅडमनी थोडक्यात संदेश दिलेला आहे की घरात न बसता महिलांनी बाहेर पडलं पाहिजे.
पडलं पाहिजे. हो.
आता महिला दिनाच्या निमित्ताने हाच संदेश आपला सर्व महिलांपर्यंत मॅडमनी पोहोचवण्याचं आज एकमेव काम आमच्या Awaj Jantecha या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आम्ही करणार आहोत. तर मॅडम तुम्ही आलात आणि आमच्याकडे वेळ दिला आमच्यासाठी, तर त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.